एस टी महामंडळाला मिळणार नवा उत्पन्नाचा स्रोत, परिवहन मंत्र्यांची मोठी घोषणा. नमस्कार, M S R T C मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्यासाठी घेऊन आलोय एक भविष्यातील दृष्टिकोन दाखवणारी आणि एस टीसाठी आर्थिक स्थैर्य निर्माण करणारी मोठी बातमी. एस टी महामंडळ आता जुनी वाहने केवळ बंद करून ठेवणार नाही, तर त्याची शास्त्रोक्त पद्धतीने स्क्रॅपिंग करून त्यातूनच एक नवा आणि शाश्वत उत्पन्नाचा स्रोत निर्माण करणार आहे. परिवहन मंत्री आणि एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी मोठी घोषणा केली आहे. सत्तावीस जून दोन हजार पंचवीस रोजी पार पडलेल्या एस टी महामंडळाच्या आढावा बैठकीत ही माहिती देण्यात आली. राज्यातील सर्वात मोठे स्क्रॅपिंग सेंटर, होय, भंगार केंद्र छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद येथे एस टी महामंडळाच्या शंभर एकर जागेवर उभारलं जाणार आहे. हे स्क्रॅपिंग सेंटर सार्वजनिक खाजगी भागीदारी पी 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 मॉडेल तत्वावर कार्यान्वित होईल. यामुळे एस टी महामंडळाला केवळ तिकीट विक्रीवर अवलंबून राहावं लागणार नाही, तर वाहन स्क्रॅपिंगमधून निश्चित आणि दीर्घकालीन उत्पन्न मिळणार आहे. शास्त्रोक्त स्क्रॅपिंगचं काय नियम आहे? सन दोन हजार एकवीसमध्ये केंद्र सरकारने R V F C registered vehicle scrapping facility अंतर्गत एक धोरण लागू केलं आहे. या धोरणानुसार पंधरा वर्षापेक्षा जुनी वाहने वैज्ञानिक आणि सुरक्षित पद्धतीने स्क्रॅप केली जाणार आहेत. त्यांचे सुट्टे भाग पुन्हा वापरता येणार नाहीत. महाराष्ट्र शासनाने दोन हजार तेवीसमध्ये हे धोरण स्वीकारलं असून त्या अंतर्गत A I S automotive industrial standards नुसार स्क्रॅपिंग सेंटरला मान्यता मिळते. एस टीची मोठी पावले. एस टी महामंडळाला राज्यात तीन स्क्रॅपिंग सेंटर उभारण्याची परवानगी मिळाली आहे. त्यापैकी सर्वात पहिले आणि सर्वात मोठे सेंटर खुलताबाद येथे. सध्या राज्यात आठ खाजगी संस्था स्क्रॅपिंग केंद्र चालवत आहेत. त्याची क्षमता किमान एक हजार वाहनांची स्क्रॅपिंग करण्याची आहे. परिवहन मंत्र्यांचे मोठे वक्तव्य. परिवहन मंत्री आणि एस टी अध्यक्ष यांनी दोन्ही भूमिकांमुळे हा प्रकल्प वेगाने मार्गी लागणार आहे. या माध्यमातून एस टी महामंडळाला उत्पन्नासाठी नवा दरवाजा उघडेल, असा विश्वास प्रताप सरनाईक यांनी व्यक्त केला आहे. बैठकीतील इतर निर्णय. या बैठकीचा आढावा खालील मुद्द्यांवर चर्चा झाली. आवश्यक मनुष्यबळाची भरती, कर्मचारी आणि अधिकाऱ्यांच्या बदल्या आणि बढत्या यांचे निकष ठरवणे, नवीन वाहन खरेदीवर खरेदी धोरणावर चर्चा. या प्रकल्पामुळे एस टी महामंडळाच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होईल आणि त्यांचा थेट फायदा कर्मचाऱ्यांना, प्रवाशांना आणि सर्वसामान्य जनतेला मिळेल. भविष्यात एस टी अधिक सक्षम आणि आधुनिक स्वरूपात उभी राहील हे नक्की. ही बातमी तुम्हाला कशी वाटली हे खाली कमेंटमध्ये नक्की कळवा. M S R T C Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा M S R T C Marathi, S टीची खरी बातमी तुमच्या भाषेत. धन्यवाद.